दरवर्षी 18 मे रोजी साजरा होणारा आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन फक्त एका दिवसापुरताच मर्यादित नाहीये, तो आपल्याला आपल्या मुळांशी, आपल्या संस्कृतीशी आणि इतिहासाशी जोडतो. आणि यासाठी पुण्यासारखं ठिकाण म्हणजे एक जगलेलं संग्रहालयच. चला तर मग पुण्याच्या काही खास संग्रहालयांची एक झलक घेऊया, तुमच्याच शहरातल्या पण कदाचित विसरलेल्या खजिन्यांची. राजा दिनकर केळकर संग्रहालय. इथे तुम्हाला 14व्या शतकापासूनची शिल्प, वाद्य, सोन्या चांदीचे दागिने आणि दरवाजांवरची कोरीव कामं पाहायला मिळतील. एक हरवलेल्या भारताची कलावैभव गाथा तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. नॅशनल वॉर म्युझियम, देशासाठी बलिदान दिलेल्या वीर सैनिकांचं स्मरण. इथे युद्धात वापरलेली शस्त्र, गणवेश आणि वीरचक्र विजेते आपली छाती अभिमानानं भरून टाकतात. डेक्कन कॉलेजमधलं हे दालन म्हणजेच मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष. हस्तलिखित शस्त्र आणि बखरी, जुनी पोर्तुगीज, डच पुस्तकं इथे तुमचं स्वागत करतात. पुढचं म्हणजे आदिवासी संग्रहालय. महाराष्ट्रातल्या 47 आदिवासी जमातींचा पारंपरिक जीवनशैलीचा संग्रहित ठेवा. वारली चित्रकला, नृत्य, वाद्य आणि हस्तकला ही एकत्रितपणे इथे संस्कृती उलगडते. RK Laxman संग्रहालय. कॉमन मॅनचा जनक RK Laxman यांचं व्यंगचित्र विश्व इथं हास्य आणि चिंतनाचं दुसरं मिश्रण आहे. Blades of Glory cricket museum, जगातलं एकमेव क्रिकेट संग्रहालय, 12,000हून अधिक वस्तूंनी भरलेलं. सचिन पासून धोनी पर्यंत सगळे दिग्गज इथं तुमच्या भेटीला येतील. जोशी मिनिएचर रेल्वे म्युझियम, छोट्या शहराच्या प्रतिकृतीसह रेल्वेचं जिवंत सादरीकरण तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ट्रेनचं प्रेम असणाऱ्यांसाठी ही एक स्वप्नसृष्टीच आहे. आणि शेवटचं म्हणजे आगा खान पॅलेस, गांधी स्मारक. स्वातंत्र्याच्या लढ्यातील मौन साक्षीदार. इथं गांधीजींच्या आठवणी, त्यांच्या वस्तू आणि त्या काळचा इतिहास जिवंत होतो. पुण्याची ही संग्रहालय म्हणजे केवळ वस्तूंची जागा नाहीये, ती आपल्या ओळखीची, स्मृतींची आणि भविष्याच्या प्रेरणांची ठेव आहे. पुण्याची ही संग्रहालय म्हणजे केवळ वस्तूंची जागा नाही आहे, ती आपल्या ओळखीची, स्मृतींची आणि भविष्याच्या प्रेरणांची ठेव आहे. या सगळ्या संग्रहालयांना एकदा नक्की भेट द्या, कारण इतिहास फक्त वाचायची गोष्ट नाहीये, अनुभवायची गोष्ट आहे. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.